नमस्कार मंडळी, तर आज आहे ना शनिवार आहे आणि आज आहे ना रिहांशच्या स्कूलमध्ये एक छान ॲक्टिव्हिटी घेणार आहेत ते. आज ग्रीन डे म्हणून सेलिब्रेट करणार आहेत ते. तर ग्रीन डे म्हणून त्यांच्या स्कूलमध्ये काहीतरी असं त्यांच्याकडून ॲक्टिव्हिटी करून घेणार आहेत, म्हणजे नेचरशी रिलेटेड. तर ते तो काय ॲक्टिव्हिटी स्कूलमध्ये करणार वगैरे ते मी तुम्हाला दाखवणार. ते तिकडे स्कूलमध्ये तर मला ते शूट करता येणार नाही, पण तो घरी घेऊन येईल ना तेव्हा मी तुम्हाला दाखवणार काय केले त्याने ते. आणि स्कूलमध्ये काही मटेरियल मागितलेत त्यांनी, तर ते मला त्याला आता काढून द्यायचे आहेत, म्हणजे वॉटर कलर्स, त्याच्यानंतर एक बाऊल मागितला आहे, नॅपकिन मागितलं आहे, त्याच्यानंतर भेंडी मागितली आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना मी त्याला आता काढून देते आणि त्यानंतर मग तुमच्याशी बोलते. बघ, मी तुला एक एक गोष्ट वस्तू देईन ना ती ह्याच्यामध्ये टाकायची. हां हे बघ, तर रियांशला स्कूलमध्ये आहेत ना वॉटर कलर्स मागितलेत आणि ब्रश पण मागितलाय, तर ब्रश पण आहे याच्यात, घे बरं. त्यानंतर भेंडी मागितल्यात, तर भेंडी मागितल्यात, तर मी ह्या दोन भेंडी देते त्याला.
मम्मी तू तो का केला?
खाली पाडलंच तुटेल ना ते. त्याच्यानंतर एक बाऊल मागितलाय आणि एक नॅपकिन मागितलाय. बाबू हा साधा नॅपकिन आहे, ह्याच्यानं तोंड नको पुसू, तुला तोंड पुसायला मी दुसरा नॅपकिन दिलाय. हा, आणि हा बाऊल, हा ह्याच्यामध्ये पाणी देते. आणि त्यांना आहे ना रेड सॉरी ग्रीन कलरचं टी शर्ट आणि पॅन्ट काहीतरी असं ग्रीन कलरचं वेअर करून यायला सांगितलंय ब्रश पुसायला.
मम्मी हे रुमाल रुमाल कशा रुमाल कशासाठी?
हां, तर हा टी शर्ट त्याला घालणार आहे मी ग्रीन कलरचा आणि ब्लॅक पॅन्ट.
सगळं green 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 green.
हां, आज काय आहे?
Green day.
Yes,
आमच्या स्कूलचा आज ग्रीन डे आहे.
हां. तर तुम्ही बघू शकता इथे मी आहे ना सकाळी ढोकळा बनवला होता. तर ढोकळा आहे ना शक्यतो व्हाईट कलरचा बनवते मी, पण यावेळेस मी थोडासा ग्रीन कलर मिक्स केला, कारण रियांच्या स्कूलमध्ये आहे ना ग्रीन डे होतं, तर त्यांना ग्रीन फूड मागितलं होतं. तर म्हटलं चला आपण ह्याचा ढोकळा यावेळेस जरा ग्रीन कलर टाकून करून बघूयात कसा होतो. तर तुम्ही बघू शकता खूप छान झाला होता, मस्त ग्रीन कलर आला होता त्याला. तर हाच ढोकळा मी त्याला टिफिनला दिला. आणि नंतर मग त्याला सकाळी नाश्त्यासाठी पण आहे ना तोच ढोकळा मी दिला, मस्त गरम गरम चटणी आणि ढोकळा सॉस असं त्याला खायला दिलं. तर त्याला खूप आवडला तो. त्याने मला इथे सांगितलं पण त्याला खूप आवडला असं, म्हणून मग टिफिनला पण तेच दिलं त्याला मी.
त्यानंतर मग तो रेडी झाला स्कूलला जाण्यासाठी आणि बघा इथे कसा नखरे करतोय, नाचून दाखवतोय मला. त्यानंतर घरी आल्यानंतर हे बघा, तुम्ही बघू शकता ही ॲक्टिव्हिटी त्याने केली होती स्कूलमध्ये, खूप छान केलं होतं त्याने. दिस त्यानंतर आहे ना आम्ही मम्मीकडे गेलो माझ्या आणि रियांशचे ना मी बुक्स घेतले सोबत, कारण मला आहे ना त्याच्या बुक्सना आहे ना कवर लावायचं होतं. तर म्हटलं तिथेच लावीन बसल्या बसल्या. तर मग मम्मीचं सगळं आवरणं वगैरे चालू होतं, मम्मीकडे काम काढले मी तुम्हाला सांगितलं आहे ना, तर तिचं चालू होतं सगळी ती कामं वगैरे आवरत होती आणि मी आणि रियांश इथे त्याच्या बुक्सना कवर लावत होतो. तर म्हटलं आता मंडेपासून बुक्स मागतील स्कूलमध्ये, तर छान कवर लावून घेते म्हणजे बुक्स खराब होणार नाही. तर तो हेल्प करत होता मला आणि मी कवर करत होते बुक्सना, बघू शकता तुम्ही. तर त्याची मध्ये मध्ये लुडबुड चालू होती आणि आहे ना कवरला एक मेन काम जे असतं स्टिकर लावायचं, ते साहेबांनी त्यांच्याजवळ घेतलं होतं करायला. तर मग तो कर स्टिकर लावत होता आणि मला हेल्प करत होता. तर चालू होतं त्याची हेल्प मला आणि खूप छान लावत होता तो स्टिकर. काही शिकवायची गरज पडत नाही आजकालच्या पोरांना, खूप छान स्मार्ट आहेत आजकालची पोरं, सगळं शिकूनच आलेली आहेत ती. तर हे बघू शकता त्याने किती छान लावलं आहे स्टिकर आणि सगळे बुक्स एक साईडला करून ठेवतोय. तर बघा तुम्ही सगळे बुक्सना कवर लावून झालं आहे आमचं आणि आता तो तुम्हाला दाखवतोय सगळे बुक्स कसे कवर केलेत ते. तर मस्ती पण चालू होती त्याची मस्त. त्याला मी म्हटलं एक एक तू बुक्स दाखव तुझे, तर नाही म्हटला. मग मी म्हटलं ठीक आहे चला मीच दाखवते आता तुम्हाला एक एक बुक्स कसे आहेत ते, कशा प्रकारे आम्ही कवर लावलेत बुक्सना. सिनियर के जीला आहे आता तरी दहा बुक्स आहेत त्याला आत्ताच. त्यानंतर संध्याकाळी आम्ही घरी आलो आणि रात्री म्हटलं आपण बाहेर जाऊयात कुठेतरी. तर पाऊस बघू शकता तुम्ही, आम्ही बाहेर गेलो आणि पाऊस किती चालू झाला, आम्ही अडकून बसलो मग शेवटी तिकडे. तर मंडळी आज आहे नेक्स्ट डे मॉर्निंग म्हणजे संडे मॉर्निंग. तर काल काय मला ब्लॉग एंड करायला मिळाला नाही, तर आज मी कंटिन्यू करते आहे इथे संडेला. मी इडली करत होते नाश्ता नाश्त्यासाठी. रियांशला पण इडली खूप आवडतात, त्याच्या पप्पांनाही आणि मलाही. तर इथं मी आता इडलीचं माझ्याकडे दोन भा दोन असे साचे आहेत, तर मी तेवढे फक्त इडली लावून घेणार. जास्त काय मी भिजवलं नाही इडलीचं पीठ. काय होतं नाश्ता जास्त झाल्यानंतर जेवण जात नाही, त्याच्यामुळे मग जास्त इडल्या नाही करणार आहे मी, कमीच पीठ भिजवलं होतं. आणि मग दोन्ही साच्यामध्ये आहे ना इडलीचं पीठ भरून झालं. आता मी आहे ना ह्या इडल्या इडली पात्र आहे ना माझ्याकडे, त्याच्यामध्ये मी लावून घेणार. त्याच्यामध्ये मी पहिले थोडंसं पाणी टाकून आहे ना थोडंसं पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि मग आता ह्या इडल्या त्यात लावणार. त्यानंतर मी चटणी बनवून घेतली आणि म्हटलं आता इथे चटणीला फोडणी लावून घेते. तर इथे मी जिरं जिरं मोहरी आणि कढीपत्ताची फोडणी लावून घेणार आहे. त्याच्याने आहे ना इडलीला टेस्ट खूप छान, सॉरी चटणीला टेस्ट आहे ना चांगली येते अजून तडका लावल्यावर. तर तुम्ही नसाल करत असं तर नक्की करून बघा, छान होतात, छान होते चटणी.
तर इथे मी नारळाची चटणी केली आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान झाली होती चटणी पण. तर आता आम्ही एन्जॉय करणार इडली आणि चटणी. सांबार काही मी बनवलं नाही, कारण थोडं थोडं थोडंसंच करायचं होतं मला, तर त्यामुळे मग सांबार काही यावेळेस केलं नाही. नेक्स्ट टाईम मी जेव्हा जास्त बनवणार क्वांटिटीमध्ये तेव्हा मग सांबार पण बनवेन आणि सांबार मी कसं बनवते ते पण तुम्हाला नक्की दाखवेन. तर इथे मग आम्ही इडली खायला बसलो आणि मग मी भरतना विचारलं कशी झाली इडली, तर बघा कसे मला चिडवून दाखवत होते. आणि रियांश पण एन्जॉय करत होता, कारण त्याचं इडली म्हणजे फेवरेट आहे.
रविवार. काल मी व्लॉग चालू केला होता, पण काय झालं मला आहे ना एंड करायला काही वेळच मिळाला नाही. रात्री पण असंच आम्ही जरा बाहेर गेलेलो, तर त्याच्यामुळे राहिलं आणि त्याच्यानंतर जरा लेट झालं यायला, त्याच्यामुळे व्हिडिओ एंड केलाच नाही. तर आता मी संडे आहे, आता मी व्हिडिओ एंड करते आहे. तर आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत सगळ्यांनी आपली काळजी घ्या. बाय.